जुलमी क्रूर राक्षसी मुघल औरंगजेबाची राजवट आणि क्रूरकृत्य लपवण्याचा प्रयत्न खोट्या इतिहासकारांनी केला, पण संभाजी महाराजांविरुद्धचं त्यांचं वाईट कृत्य जाणून तुमच्या आमच्या डोळ्यात पाणी येईल. जेव्हा मराठ्यांना मुघलांनी त्रास दिला होता, औरंगजेबाचा गैरमुस्लिमांवरील क्रूरपणा शिगेला पोहोचला होता. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की काही आपल्याच लोकांनी कसा देशद्रोह करून संभाजी महाराजांना औरंगजेबाचं कैदी बनण्यास भाग पाडलं. रयतेचे लाडके शंभूराजे अर्थात छत्रपती sambhaji maharaj हे मराठा सम्राट आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे उत्तराधिकारी होते. मराठ्यांचा तेव्हाचा प्रमुख शत्रू मुघल बादशाह औरंगजेब याला संभाजी महाराजांच्या नेतृत्वात मराठा सैन्याने सलग नऊ वर्ष सळो की पळो करून सोडलं होतं. संभाजी महाराजांचं जीवन आणि शौर्य असे होतं की त्यांचं नाव घेताच औरंगजेबासह संपूर्ण मुघल सैन्य थरथरू लागे. संभाजी महाराजांच्या घोड्याचा खूर आवाज ऐकताच मुघल सैन्याच्या हातातून शस्त्रे पडत होती. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य अबाधित ठेवलं. संभाजी राजांचा राज्याभिषेक सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी झाला. त्यामुळे सोळा जानेवारी हा दिवस chhatrapati sambhaji maharaj राज्याभिषेक दिवस म्हणून साजरा करतात. संभाजी राजे त्यांच्या कारकिर्दीत दोनशे एक लढाया लढले, त्यापैकी एकही लढाईत त्यांचा पराभव झालेला नाहीये. ज्या दिवशी ते रायगडला जाणार होते तेव्हा काही गावकऱ्यांनी त्यांना त्यांच्या समस्या सांगितल्या. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांनी फक्त दोनशे सैनिक सोबत ठेवून बाकीचे सगळी सैन्य रायगडावर पाठवले. त्याचवेळी त्यांचा मेहुणा गणोजी शिर्के, हो गणोजी शिर्के याने मुघल सरदार मुकर्रब खान याच्या समवेत संभाजी महाराजांचा विश्वासघात करून पाच हजार सैन्यासह गुप्त मार्गाने संभाजी महाराजांवर हल्ला केला. हा मार्ग फक्त मराठ्यांनाच माहिती होता, म्हणूनच या बाजूने शत्रू कधी येईल असं संभाजी महाराजांना वाटलंच नव्हतं. त्यांनी लढण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण दोनशे सैनिकाचं धैर्य एवढ्या मोठ्या सैन्यासमोर काम करू शकलं नाही आणि त्याला त्यांचा मित्र फक्त सल्लागार कवी क्लाश यांच्यासह कैद करण्यात आलं. संभाजींवर प्रचंड राग असलेल्या औरंगजेबाने त्यांना आपल्या ताब्यात घेऊन क्रूरतेच्या आणि अमानुषतेच्या सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. दोघांची जीभ कापली होती आणि डोळे बाहेर काढले होते. मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी त्यांच्यावर कायम दबाव टाकण्यात आला. त्या बदल्यात औरंगजेबानेही त्यांचा जीव वाचवण्याचं वचन दिलं होतं. हा प्रस्ताव घेऊन जेव्हा संभाजी महाराजांकडे आलेल्या औरंगजेबाचा शंड त्याच्या तोंडावर थुंकला.
याच दिवशी म्हणजे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद दिवशी हिंदू नववर्ष होतं आणि याच दिवशी औरंगजेबाला sambhaji maharaj आणि त्यांच्या साथीदारांचे तुकडे करून त्यांनी फेकण्यात आले. हत्येपूर्वी औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना सांगितलं की माझ्या चार मुलांपैकी एकही मुलगा जर तुमच्यासारखा निघाला असता तर आज संपूर्ण भारत मुघल सल्तनतचा गुलाम असता आणि फार वर्षापूर्वीच संपूर्ण भारत मुघल सल्तनतमध्ये सामील झाला असता. छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे तुळापुराच्या नदीत फेकले गेले तेव्हा त्या काठी राहणाऱ्या लोकांनी मृतदेहाचे तुकडे एकत्र करून जोडले. हे लोक आजही शिवळे या नावाने ओळखले जातात. शरीराचे अवयव एकत्र जोडल्यानंतर त्यांच्यावर विधिवत अंत्यसंस्कार करण्यात आले. आजही त्या खुनी, दरोडेखोर आणि पिशाच औरंगजेबाच्या नावाने भारताच्या तथाकथित धर्मनिरपेक्ष राजकारणाने औरंगाबाद सारखी शहरे निर्माण केली जात आहेत. त्यात पूर्वी संभाजी महाराजांच्या बाबतीत जे घडलं होतं तेच आज हिंदूंच्या बाबतीत घडतंय. याचं उदाहरण म्हणजे पोलीस अधिकारी गोवर्धन, जो इस्पितळात मरण पावला. युद्ध लढत लढत हा व्यक्ती मरण पावला. औरंगजेबाच्या विचाराला लढा देत या व्यक्तीनं आपले प्राण त्यागले. आज या हुतात्मा दिनी धर्म आणि राष्ट्राच्या त्या महान शूर रक्षणकर्त्याला Sudarshan परिवाराकडून वारंवार नमन आणि अभिवादन करते. युगानुयुगे इतिहासकारांनी लपवून ठेवलेली त्यांची शौर्यगाथा Sudarshan चॅनलवर नेहमीच गात राहू. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्य संपेल असं औरंगजेबाला वाटत होतं. छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येमुळे सर्व मराठ्यांनी एकत्र येऊन लढाई सुरू केली. त्यामुळे औरंगजेबाला दख्खनमध्येच त्याचे प्राण त्यागावे लागले. दख्खन जिंकण्याचं त्याचं स्वप्न या भूमीतच गाडलं गेलं. तर आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांबद्दलची ही सगळी माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला अजून अधिक या विषयाबाबत काही माहिती असेल तर तेही आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. अशा अधिक माहितीपूर्व व्हिडिओसाठी आपण पाहत राहा Sudarshan मराठी.